भैया, नाव काय आपलं?
श्रीकांत सुरवसे.
बरं बरं. बैल बघण्यासाठी आले का आज?
हा, बैल बघायला आलो.
बरं बरं. चॅनल बघता का आपलं?
हो, तुमचं चॅनल आम्ही बघूनच आलो तिकडे.
बघूनच आला तिकडं.
हो, आम्ही रोज तुमचं.
बरं बरं बरं. गाव कोणतं तुमचं?
गाव पिंपळा, मानूर तालुका.
पिंपळा. बरं बरं. किती जण आलेत आपण मग आज?
आम्ही 6 जण आलो.
6 जण. ते एक आलीत का? तुमचं नाव काय?
अंकुश सुरवसे.
तुमचं काय नाव काय?
लक्ष्मण.
बरं बरं बरं. खास बैल बघण्यासाठी आले आज चॅनल बघून. ठीक आहे. नाव सांगा आपलं.
हनुमान सुरवसे.
हनुमान सुरवसे. तुमचं नाव?
सुनील सुरवसे.
आपलं नाव?
शिवाजी सुरवसे.
बरं बरं. बैलजोड बघितले का नाही मग आज?
हो, बघितले.
बरं बरं. खरेदी करायचं का एखादा?
हा, करायचा.
बरं बरं बरं. चॅनलचे दररोज व्हिडिओ बघता?
हो हो हो.
सबस्क्राईब पण केले आहे. बरं बरं. ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद. हां बरं, काय सांगायला याची? काय सांगायला यांची जोडीची?
160 हो.
160 सांगायची. दाताला आजच का?
आधा ते
बरं बरं. कामाला काय लावले का?
सगळ्या कामाच्या चालू.
सगळ्या कामाला चालले इथं.
हां,
160 सांगायली. फायनल कुठपर्यंत सोडणार?
देऊ 140ला.
140ला देणार. तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
राम राजकुमार मुसने, गाव करडखेल, तालुका उदगीर.
गाव? मोबाईल नंबर सांगा.
9579674699.
ठीक. कामाला हलक्या कामाला चाललीत का असं जड का?
सगळ्या कामाच्या चालू.
सगळ्या कामाला चालले इथं. बरं, तुमचं वजन घेऊन चाललीत का कामाला हे?
हे नाही.
नाही चालत ना? हलकं काम कर समजा. बरं. मामा, काय सांगाल या बैलाची किंमत?
टिकले होती
कितला दिलं ते?
80,000.
80,000. दाताला कसं आहे? 6 दात आहे का? 80 दिला. कुठे दिलाय बरं ते?
वर्ध्या.
वर्धा. बरं बरं. वर्धा साईडला दिला का? ह्या जोडाची काय सांगायलेत?
त्याची 190.
190. दाती कशी ती?
4 4.
4-4 झाले इथं. मित्रांनो बघून घ्या, दाताला 4-4 दात आहेत. 190 सांगायले इथं. बघून घ्या, अलीकडला जांभळा मिक्स कलर याचा, पलीकडला काळा भांडा आहे. 190 सांगायले. बरं, द्यायची फायनल कुठपर्यंत होईल यांची?
त्याचे
हां, कुठपर्यंत सोडणार फायनल?
165 पर्यंत.
165पर्यंत सोडणार. नंबर सांगा आपला एकदा.
9158 43 12 88 88.
9158 43 12 88. नाव काय तुमचं?
पांडुरंग माने, लोहारा.
गाव?
लोहारा लोहारा.
बरं बरं, ठीक.
हे कसे दाताला आले इथं? बरं, कामाला कसं आहे जोडे?
चांगली आहे.
चांगले आहेत ना? बैल गरीब आहेत का बरं?
गरीब आहेत, कोणी मार, कोणतं पण मार, कोणताच मारणार.
कोणतंच बैल मारणार नाही. ह्या जोड्यात काय सांगायचे?
ह्याची 1.50.
1.50. दाताला कसे ते?
6,000 दिले.
कोणता जुळलेला आहे?
हे जुळले, हे जुळलेलं आहे आणि सगळं.
पलीकडे जुळलेला आहे ते साधात आहे का? ठीक आहे, ठीक. पलीकडे हे लाल कंधार जोड
हे 80,000 त्यांचे.
80,000 सांगायले. दाती कशी ते?
6-6.
6-6 दात. पलीकडं देवनी
90.
90,000 सांगायले का?
हा.
दाताला आदत काही?
हा दस.
बरं, कामाला लावलेले काही?
हा, कामाला.
कोणतं लावलेलं आहे? पलीकडे लावलेलं कामाला, हे अलीकडे लावलेलं नाही. बरं बरं. ह्या एकाची 72.
एकाचे 72.
दाती कसं आहे?
2 आहे.
2 दात झालेला आहे. बरं, हे समोरचं जोड 400 दात.
ते 4-4.
ह्याची काय सांगायले? ह्याची काय सांगायची किंमत?
त्यांचे 1.45.
1.45. पलीकडे याची
त्यांचे 1.5.
1.5. दाती कशी आहेत पलीकडे?
6-6.
6-6 दात झाले इथं. बरं, कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे का पुऱ्या बैलाची?
पूर्ण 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 फुल गॅरंटी.
बरं, नाव आणि नंबर सांगा एकदा.
आशिफ शेख.
हां, मोबाईल नंबर?
95 61 32 19 53.
95 61 32 19 53. आज किती बैल आहेत पूर्ण आणलेली?
आज पुढे 10-11 बजे.
10-11 बैल आज आणले इथं. प्रत्येक बाजारी असते आपली दावण? बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, प्रत्येक बाजारी दावण असते यांच्यावाली. पूर्ण तुम्हाला आता मागून बैल दाखवून देतो. हे बघून घ्या मित्रांनो मागून बैल. मित्रांनो थोडा आभाळ आल्यामुळे कसं थोडं अंधुक दिसत आहे, ढगाळ वातावरण झालं मित्रांनो थोडं. ही दावण इथून या बैलापासून यांची. बाय जोड आपला का?
आपला त्यांची 140.
काय सांगायची किंमत? 1.40 सांगायची. दाती कशी येतात?
बाकी 4-4.
4-4 दाती. बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, दाताला 4-4 दात आहेत. 1.40 सांगायले तर. बरं भैया, गरीब आहेत का बैला? बरं बरं. कामाला कसे आहेत बरं?
कामाला नंबर 1.
नंबर 1 कामाला मित्रांनो. बरं बरं. कामाची गॅरंटी मित्रांनो. सारखा जोड आहे मित्रांनो, बघून घ्या, फुल तयारीवरचा आहे, मोठ्या मापाचे बैल आहेत. बरं भैया, फायनल कुठपर्यंत सोडणार तर? फायनल कुठपर्यंत सोडणार?
फायनल 21.
हां, 21पर्यंत सोडणार. नंबर सांगा ना आपला.
नंबर 95 79 0 8 0 4 86.
95 79 0 8 0 4 86. नंबर बरोबर आहे ना?
हां, नरसिंग मुळे.
नाव काय तुमचं? ठीक आहे.
बघा, काय सांगायचं जोडाची किंमत?
1.5.
1.5 सांगायली. बरं, दाती कशी तर?
6 6.
दोन्ही 6-6 झाली इथं. मित्रांनो बघून घ्या, दाताला 6-6 दात आहे इथं. 1.5 सांगायली इथं. बरं, गरीब आहेत का बैल? कोणी धरल्या काय अडचण नाही.
पुणे एक कामाला लावून घ्या.
बरं, म्हणजे कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी राहील.
पूर्ण गॅरंटी.
मित्रांनो बघून घ्या, एक वानेरा कलरमध्ये आहे. तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
नाव गणेश नागोराव वाघमोडे.
Mobile number?
8767553103.
ठीक. गोऱ्याची काय सांगायली किंमत?
1.5.
1.5. दाताला आदत का?
एक दोन एक आदत.
कोणता आदत आहे? पलीकडं आदत हे दोन दात झालेले आहे. कामाला काय लावलेल का?
पुण्या कामाला.
बरं बरं. गरीब आहेत का गोरे?
गरीब.
बरं, कामाला कशी ते?
कामाला कुण्या कामाला.
कोण्या कामाला?
हां.
बरं, हलक्या कामाला चालत असेल का जड कामाला बी चालते?
जड कामाला, हलक्या लावा.
बरं, कोणत्या कामाला लावा?
हां.
बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार ते गोरे?
फायनल 90.
90ला सोडणार तर. नंबर सांगा ना तुमच्यावाला.
95 45 79 49 61.
95 45 79 49 61. ठीक आहे. नाव काय तुमचं?
हकीम देशा.
ठीक आहे. हे कुठला जोड आहे पलीकडला?
ते 1 करोड.
बरं बरं. त्यांची काय सांगायची तर?
1.10.
1.10. दाताला कशी तर?
दाताला 2-4.
2-4. कामाला याला कसं जोडते?
कामाला कुणी
बरं, कोण्या कामाला? गरीब होतं?
गरीब लहान लेकरं.
बरं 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 बरं. ठीक आहे. तुमचा नंबर सांगा एकदा.
76 20 31 31 60.
थांबा. 76 20 31 31 60 का?
31 61 60. 60.
60. ठीक आहे. नाव काय तुमचं?
माधव माने.
ठीक आहे. मित्रांनो बघूया, काळ्या कलरमध्ये टिक्का जोड आहे, सारखे दोन्ही पण. काय सांगायला या जोडाची?
ह्या जोडची 1.5 लाख.
किती? 1.5 लाख. बरं बरं. दाताला कशी तर?
एक दोन एक चार.
बरं बरं बरं. 1 2 1 4 आहे. हे समोरचा?
त्यांची 1.40.
1.40. हे कसे दाताला?
ते आले.
ते आले दाताला. बरं बरं. कामाला यायला कसे जोड?
नंबर 1.
बरं, गरीब आहेत बैल दोन्ही. हे चार आपल्या आहेत का?
हो.
बरं बरं. गाव कोणतं म्हणजे तुमचं?
गुरदाळ.
गुरदाळ. ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, जांभळ्या कलरमध्ये मोठ्या मापात जोड आहे, पूर्ण शिंगाला खांद्याला सारखा जोड आहे, जबरदस्त जोड आहे. तुमचं नाव आणि नंबर सांगा ना. नाव सांगा.
लक्ष्मण
हां, mobile number?
Ghogre.
Ghogre. Mobile number?
75 58 33 94 03.
75 58 33 94 03. ठीक.